नमस्कार, मी नेहा. Deshonnati न्यूज बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घ्या आजच्या ठळक घडामोडी. गोंदिया जिल्ह्यात सध्या अवकाळी पावसाने थैमान घातलं असून या अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे धानपीक खराब होत आहे. त्यामुळे पीक वाचवण्यासाठी तसेच लवकरात लवकर धान कापण्यासाठी पारंपरिक पद्धतीऐवजी हार्वेस्टरला पसंती दिली जात आहे. पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील शेतकऱ्यांचे पाण्यासाठी आमरण उपोषण सुरू. जलसंपदा विभागाच्या नीरा उजवा कालवा कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांनी पाणी मिळणार नाही असे सांगितले होते. त्याविरोधात संतप्त शेतकऱ्यांनी उपसले आमरण उपोषणाचे हत्यार. कोल्हापूरच्या प्रवेशद्वाराचे ते फाटलेले पोस्टर अखेर बदलले. प्रवेशद्वारावरील राजर्षी शाहू महाराजांचे स्वागत कमानीवर लावण्यात आलेले पोस्टर फाटलेल्या अवस्थेत होते. जनतेच्या विरोधानंतर प्रशासनाला आली जाग. वासिंद रेल्वे स्थानकात महिलेच्या गळ्यातील चैन हिसकावून पळ काढणाऱ्या चोरट्याला कल्याण रेल्वे पोलिसांनी केली अटक. सीसीटीव्हीच्या मदतीने चोरटा पोलिसांच्या जाळ्यात. गुरांच्या चाऱ्याची साठवणूक करण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. शेतकऱ्यांना गुरासाठी बाजरी, ज्वारी, मकाच्या कडबापासून कुट्टी तयार केली जाते. ज्या भागात चारा टंचाई आहे अशा भागातील शेतकरी कडबा घेऊन गुरांसाठी चारा साठवून साठवणूक करतात. बुलढाणा शहराला लागून असलेल्या सुंदरखेड रोडवरील एका विद्युत रोहियात्रा अचानकपणे आग लागली. अखेर महावितरण कर्मचाऱ्यांनी संपूर्ण परिस्थिती आटोक्यात आणत आगीचे रौद्ररूप रोखले. यवतमाळ शहरात जाहिरातीसाठी अनेक होर्डिंग लावले आहेत. मुंबई घाटकोपर येथे झालेल्या होर्डिंग दुर्घटनेनंतर प्रशासनाने यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक शहरातील होर्डिंगचे सर्वे करण्यास सुरुवात केली आहे. आज सकाळपासून सात ते आठ होर्डिंग्स हटवण्यात आले. कल्याणचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी दिला राजीनामा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा कल्याण पश्चिम येथे होत आहे. मात्र जिल्हा प्रमुख असतानाही निमंत्रितांमध्ये नाव नसल्याने राजीनामा दिल्याचे सांगण्यात येते. शिर्डीत साई भक्तांची उन्हापासून संरक्षणाची जबाबदारी साई संस्थानने घेतली. शिर्डीत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर परिसरात सावलीसाठी मंडप उभारण्यात आले आहे. तसंच भाविकांच्या पायाला चटके बसू नये यासाठी फरशीवर मंदिर परिसरात मॅट टाकण्यात आल्या आहेत. मॅट उन्हाने गरम झाल्यावर पाणी मारण्याची व्यवस्था देखील करण्यात येत आहे. जळगाव जिल्ह्याच्या चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात भुईमुगाच्या शेंगा विक्रीसाठी दाखल. कल्याण पश्चिमेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी आज महायुतीकडून बॅनरबाजी करण्यात आली. नांदेड येथील बहुजन संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुखदेव चिखलीकर यांचा केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत आज रिपाईमध्ये पक्षप्रवेश. घाटकोपर येथील दुर्घटनेला उद्धव ठाकरे जबाबदार, त्यांना प्रश्न विचारण्याचा काही अधिकार नाही, भाजपचे आमदार राम शिंदे यांचे वक्तव्य.
तापमानात वाढ झाल्याने नागरिकांनी काळजी घेण्याचे छत्रपती संभाजीनगर जिल्हा आरोग्य विभागाचे आवाहन. उष्माघातांचा धोका वाढला आहे. शहरातील तापमान एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या वर. बुलढाण्यातील अनधिकृत होर्डिंग हटविण्याला सुरुवात. मुंबई वादळी वाऱ्यामुळे होर्डिंग पडून पंधरा जणांचा मृत्यू झाला होता. या पार्श्वभूमीवर ही दक्षता घेतली जाते. पेटीएमसह तीन कंपन्या M S C I India इंडेक्समधून बाहेर पडल्या, तर आणखी तेरा कंपन्या सामील झाल्या. आज शेअर बाजार अस्थिर झाला. अर्थव्यवस्थेत सुधारणा झाल्याने परदेशी गुंतवणूकदार भारत सोडून चीनकडे वळले. इंडिया आघाडीला मिळतील तीनशे पन्नास जागा, निकालापूर्वीच काँग्रेसचा पहिला मोठा दावा. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.